नंतर आता आयकर विभागाची नोटीस आणि या पैशांच्या बॅगेचा किंबहुना video समोर आलाय. शिंदेचे शिलेदार आणि सामाजिक न्यायमंत्री sanjay Shirsat यामुळे अडचणीत सापडलेले आहेत. Shirsat घरातल्या bedroom मधला एक video समोर आलाय. video दोन बॅगा दिसत आहेत, त्यापैकी एका बॅगेत नोटांची बंडल आहे तसा दावा ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार sanjay raut यांनी केलाय. हा video राऊतांनी आपल्या twitter हँडलवरून ट्विट केलाय. हा video आपल्याच bedroom मधला असल्याचं Shirsat मान्यही केलंय, पण पैशांची बॅग आपली नस असल्याचा आरोप मात्र त्यांनी फेटाळलाय. प्रवास करून आल्यानंतरची ती कपड्यांची बॅग आहे असं Shirsat म्हणणं आहे. दरम्यान Shirsat घरातल्या bedroom मध्ये त्यांचा video कोणी काढला आणि तो राऊतांना कोणी पाठवला याची चर्चा जोरात सुरू आहे. तर Shirsat video पोस्ट करत sanjay raut Shirsat निशाणा साधला, तर sanjay shirsat यांनी राऊतांवर आता पलटवार देखील केलाय.
ही चित्र सर्वत्र जातात, हे पुरावे जे आहेत हे सर्वत्र जात असतात. तुम्ही या सरकारमध्ये आहात म्हणून आपल्याला कोणी हात लावणार नाही, हा एक भ्रम असतो आणि हा भ्रम काही काळ टिकतो. योग्य वेळेतच हे सगळे पुरावे कुठेतरी गोळा होत असतात आणि त्यानंतर त्याच्यावरती कारवाई होत असते.
हा sanjay raut सारखा वेडा माणूस, ज्याच्यासाठी आम्ही ठाण्याला हॉस्पिटलमध्ये बेड ठेवलेली आहे, परंतु आता मला असं वाटतं की त्याचे हातपाय बांधून त्याला तर हॉस्पिटलमध्ये घेऊन जावे की काय, अशी परिस्थिती निर्माण झालेली. म्हणून हे या मूर्ख माणसासाठी मला वाटतं आपणही स-, सर्व सगळ्यांनी हे वेळ घालू नका. याचं काम बडबडणं यात maharashtra जाणतोय.
तर बॅगेमध्ये पैसे नव्हते.